Satara या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आम्हाला तेथील तपास अधिकारी DYSP विशाल खांबे सरांनी ऑटोप्सी रिपोर्ट दाखवला. तेव्हा मग मी तो पाहिल्यानंतर त्यावरती फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फॅक्झिया ड्यू टू हँगिंग एवढंच मेन्शन केलं गेलं होतं, जे की बॉडी पाहिल्यानंतर लगेचच समज होतं. फॉरेन्सिक एक्सपर्टकडून ऑटोप्सी करण्याचं मुख्य कारण हेच होतं की टाईम सिन्स डेथ, म्हणजे तिची डेथ कधी झाली हा टाईम आम्हाला कळावा, यासाठी आमची ही मागणी होती. पण त्यावरती हा मेन्शन नाही आहे. मी त्यांना अशी क्वेरीही केली तर ते बोलत आहेत की 2 दिवसामध्ये हे कळवूया. मग 6 दिवस तुम्ही जर हा रिपोर्ट येण्यासाठी लावले तर 6 दिवसामध्ये तुम्ही फक्त हेच सांगू शकला का की जे आम्हाला ऑलरेडी पाहिल्यानंतर समजत होतं आणि टाईम सिन्स डेथ यावरती का मेन्शन नाही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे ऑटोप्सी रिपोर्टमध्ये पोलिसांच्या अहवालानुसार जी तिची मृत्यूची वेळ आहे ती सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी आहे, जशी आम्हाला कळवली गेली आहे. आणि त्या रिपोर्टवरती ती एवढी मोठी मिस्टेक करतायत जाणून बुजून की त्यांना ही माहिती आहे की हे पूर्ण काही सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. त्यामध्ये त्यांनी 11:50 AM लिहिण्याऐवजी 11:50 PM लिहिलं आहे. म्हणजे जर तुम्ही आम्हाला 8 वाजता कळवताय आणि तिच्या मृत्यूची वेळ 11 वाजून 50 मिनिट आहे, हे कसं काय होऊ शकतं? हे पूर्णपणे संशयास्पद आहे आणि याची तपास लवकरच करण्यात यावा. आणि ह्यामध्येही जे काही पोलीस आहेत तेच आरोपी आहेत असं आम्हाला संशयास्पद वाटत असल्यामुळे स्वतंत्र SITची मागणी व्हावी हीच आमची भूमिका आहे.